नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत नगर शहरातील मूलभूत सोयी व विकास कामांसाठी राज्य शासनानं नव्याने पंच्याऐंशी कोटी रुपयांचा तसेच भिंगार शहरातील मूलभूत सोयीसुविधा विकासांसाठी नऊ कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्यानुसार राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सदर निधीला मंजुरी दिली आहे त्यामुळे नगर असा भिंगारलाही आमदार जगताप यांच्या माध्यमातून विकास कामाचे मोठे गिफ्ट मिळाले आहे या निधीमुळे अनेक रस्त्यांचे भाग्य उजळणार असून नवीन उद्याने क्रीडांगणे चौक सुशोभीकरण तसंच अन्य विकास कामे होणार आहेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या विश्वासू आमदाराला भरीव विकास निधी देऊन नगर शहराच्या विकासाचे नव्याने पायाभरणी केली आहे शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून सुरू आहे नगर शहराकरता पुन्हा एक चौऱ्याण्णव कोटी रुपयाचा निधी हा राज्य सरकारच्या तिजोरीतनं या नगर शहरापर्यंत आज पोहोचलेला आहे कालच रात्री त्याचा जी आर देखील आपल्या नगराला प्राप्त झालेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आमची जी काही सन्मान्य नगरसेवक मंडळी आहेत त्यांची जी सुचवलेली कामं होती त्या सगळ्यांच्या कामांना राज्य सरकारच्या माध्यमातून चव्वेचाळीस कोटी रुपये हा इतका निधी प्रत्येक प्रभागामध्ये त्यांनी सुचवल्याप्रमाणे प्राप्त झालेला आहे आणि पुन्हा जी मोठी रस्ते आहे डीपी रोड ज्याला आपण म्हणतो त्या रस्त्यांकरता देखील जवळपास पन्नास कोटी रुपयाचा निधी हा आपण वेगवेगळ्या कामांकरता सुशुभीकरण असल छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या समधी या ठिकाणी पुतळ्याचं स्थळ असेल त्या ठिकाणच्या स्थळाकरता देखील निधी मिळालेला आहे शुभमीकरणाकरता त्याचप्रकारे मिस्तबाग माना करता जसा पूर्वी काही निधी उपलब्ध केला करता तर अजून दोन कोटी रुपयाचा निधी त्या परिसरामध्ये देखील आपण मंजूर केला आहे असे विविध रस्त्यांच्या कामाच्या बरोबरीनं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जसं आता सारसनगर परिसरामध्ये रामदेवराव मंदिरा शेजारी जे काही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सुरू आहे तर ते देखील जवळपास मोठ्या रकमेचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे तर तो देखील असा मंजूर झाला आहे तशाच धर्तीवरती शहर वाढता आहे वाढत्या शहराच्या दृष्टिकोनातून जे आपलं वाढत्या उपनगरातलं गंगा गंगाउद्यान आहे गंगा गंगाउद्यानच्या मागे महानगरपालिकेच्या मालकीची असणारी जागा त्या जागेमध्ये देखील आता एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स अध्यवत स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जिथन ऑलिम्पिक खेळाडू घडले पाहिजेत असा जो काही आमचा एक माणस आहे तर त्या प्रकारे तिथं देखील आता मान्यता आपल्याला शहराकरता मिळाली आहे असे वेगवेगळी कामं नगर सहकार्याप्रमाणे प्रत्येक काम आज सरकारच्या माध्यमातून नगर शहरापर्यंत आणि नागरिकांना डायरेक्ट त्याचा कसा फायदा होईल अशी सगळी कामं आज घेण्यात आली आहे त्यामुळे राज्य सरकारचे मेंबरपूर्वक या ठिकाणी खर इतका मोठा निधी हा दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो प्रतिनिधी मंतजीर शेख डी एन ए मराठी अहमदनगर